आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
डुबेरे येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने मराठा विद्या प्रसार संस्थेचे सिन्नर तालुका संचालक कृष्णाजी भगत यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयाच्या प्रांगणात आकर्षक व सुंदर गोल रिंगण केल्याने विद्यार्थ्यांसह पालकांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. सर्वप्रथम आकर्षक सजावट केलेल्या पालखीत ठेवलेल्या विठुरायाच्या मूर्तीची व ग्रंथाचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शालेय समितीचे सदस्य भाऊ रखमा वारुंगसे, मुख्याध्यापक रंगनाथ उगले, पर्यवेक्षक उल्हास पवार आदींच्या हस्ते दिंडीचे उद्घाटन करण्यात आले. मुख्याध्यापक उगले यांनी विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीचे महत्त्व सांगून कार्यक्रमाचे प्रास्ताविक व उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी केलेल्या गोल रिंगणात विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी नाचून फुगडीचा आनंद घेतला. विद्यालयातील जवळपास तीनशे विद्यार्थ्यांनी वारकरी पोशाख परिधान केला होता. हरिभक्त परायण किरण वाजे, उमाकांत महाराज ननावरे, पंकज भालेराव, विशाल ननावरे, ऋषिकेश कुंदे यांनी दिंडीत सक्रिय सहभाग घेऊन भजन व अभंग गाऊन रंगत आणली. टाळ मृदुंगाच्या गजरात संपूर्ण शालेय परिसर दुमदुमला होता. विद्यार्थ्यांसह गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दिंडीचे आयोजन व सूत्रसंचालन शालेय सांस्कृतिक समितीचे प्रमुख पी आर करपे यांनी केले. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे तालुका संचालक कृष्णाजी भगत, संस्थेचे शिक्षण अधिकारी डॉक्टर भास्करराव डोके, शालेय समितीचे अध्यक्ष नारायण वाजे, उच्च माध्यमिक समितीचे अध्यक्ष विठ्ठल तात्या वामने यांनी कार्यक्रमाचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सोमनाथ गिरी, सुनील ससाने, सोमनाथ पगार, डी ए रबडे, रेखा खंडीजोड, शिवाजी गुरुळे, रामदास वारुंगसे, जयश्री गोहाड, कच्चेश्वर शिंदे, रवी गोजरे, किशोर शिंदे, ज्ञानेश्वर कडभाने आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ गिरी, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.